तर मित्रांनो, आपली या वर्षीच्या नवीन वर्षातली आपली एव्हेंजरवरील मालवणातली ट्रिप सुरू होती, पण बिकट वेळ आली होती ती मालवणाला आज बाय बाय बोलण्याची. हो मित्रांनो, आपला आजचा मालवणातील शेवटचा दिवस होता. आपण निघणार होतो थेट संगमेश्वरला. पाय निघवत नव्हता मालवणातून, का तर
जाताना मित्रांनो खरंच निघवत नाही, सर्वांच्या डोळ्यात पाणी भरलेलं असतं, म्हणून मी पण नखरे केले मास्क घालायचे. चला आता आपला सफर संगमेश्वरचा आहे, आता इथून संगमेश्वरला निघूया.
तर या ट्रिपमध्ये तुम्ही पाहिले आपल्या या मालवणातील नवीन वर्षाच्या बाईक राईडमध्ये आपण मालवणातील सुंदर सुंदर ठिकाणांना भेट दिली आणि त्याचबरोबर इतके वर्ष कुणकेश्वरमधील जी शिवलिंग समुद्राच्या आतमध्ये दडलेली होती त्यांनाही शोधून काढण्यात आपल्याला यश मिळाले. तो व्हिडिओ नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तो पहा. आणि आज आपण निघालो होतो आपल्या संगमेश्वर आपल्या गावी करजुवेला. तर चला त्या गावात आपण काय काय धमाल केली ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो मित्रांनो, आमचा अवतार बघा, रोड खराब तर होतेच आणि गाडी चालून चालून कंटाळा आला. सकाळ सं दुपारून निघालेलो आपण चारच्या सुमारास, वाजले बघा किती अकरा, चार पाच तास लागणार होते. कितना घंटा हो गया, कितना बताया था, पाच घंटा ना, वा झाले आम्हाला सहा सात तास. आणि आपण होल्ड पण केला जेवण घ्यायला वगैरे, पण त्याचं चीज झालं, चेहऱ्यावर नका जाऊ. हे बघा ना, ज्या घरात आपण राहणार होतो ना, साक्षी नळावडे, राजेंद्र नळावडे काका आपल्या त्यांचं गाव आहे बघा.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
सो मित्रांनो आता आपण मालवणातून संगमेश्वरला चाललो आहे. हे बघा आमचे पांडू काका, नीलम काकू, ही मावशी काकूची, हे आमचे जगदीश काका. माझ्या मागे आता डबल सीटचा पार्टनर चेंज झाला आहे बघा, है ना. हां रोहन आपला येताना सिद्ध होता, आता रोहन आहे. त्याला पण आपण या वर्षीचा बाय बाय करतोय. मी अंगणवाडीत परत येतोय काका. चला गणपती बाप्पा मोरया. काकी चलो येते येते एकदम आरामात काका. हां जय शिवराय. जाताना मित्रांनो खरंच निघवत नाही, सर्वांच्या डोळ्यात पाणी भरलेलं असतं, म्हणून मी पण नखरे केले मास्क घालायचे. चला आता आपला सफर संगमेश्वरचा आहे, आता इथून संगमेश्वरला निघूया. आपण आता मालवण डेपो क्रॉस केला आहे, कसाळा मार्गे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला, मुंबई एक्सप्रेस हायवेला पकडतोय आपण मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला.
हा कसाळा मार्ग आहे, खूप शांत आणि सुंदर रस्ता आहे. या रस्त्यावरचे चांगले चांगले नजारे, सुंदर सुंदर मंदिर तुम्हाला मी दाखवणारच आहे संगमेश्वर पोहोचेपर्यंत. आणि परत आपण आपल्या गावी चाललो आहे करजुवेला.
ज्यूस पियाचा हा आपला पहिलाच ब्रेक मित्रांनो. चला ज्यूस पिऊया आणि पटपट निघूया.
A few moments later.
ही कसाल बाजारपेठ होती. या कसाल बाजारपेठेतून आपण बाहेर पडून हायवे टच करत आहोत. हा बघा, माझ्या उजव्या हाताला आहे तो हायवे आहे. हा डेपो आहे, कसाल बस डेपो. डाव्या बाजूला कसाल बस डेपो आपला. आणि हा आपला कसाळ हाय कसाळ हायवे जो आपल्याला मुंबईपर्यंत घेऊन जाईल. तर मित्रांनो, आपण आता कणकवलीत प्रवेश करत आहोत. मित्रांनो, आता आपण पेट्रोल भरायला कणकवलीमध्ये थांबलोय. हाफ टाकी झाली, त्याला पूर्ण करून घेऊया. तो मित्रांनो, आपली टाकी आपण इथून जाताना फुल केलेली, I think कणकवलीच्या अगोदर. कमी नव्हती आली, पूर्ण अर्धी नव्हती आली, कमीच झालेली. पण फुल केलेली त्या नऊशे रुपयाचे पेट्रोल भरली. आता परत सातशे चाळीस रुपयाचे पेट्रोल भरलं. चलो आता पुढच्या वाटेला लागूया. मित्रांनो, गगनबावड्याच्या इथे बघा, मस्त आपल्याला नदी लागली आहे. सुंदर असं गाव आहे. गगनबावड्याचा बोर्ड पुढे आहे, गोमाता येते. सुंदर असा नदीचा ब्रिज आहे. बघा, येताना आपल्याला विनया आपला इथेच भेटलेला. हे बघा, गगनबावडा उजव्या हाताला. चलो, गगनबावडा घाट आहे मित्रांनो, मस्त घाट आहे तो पण जरा लागत नाही. अजून आपण कणकवलीतच आहोत.
चला पटपट. मित्रांनो, सूर्यास्त सूर्यास्त होत आलाय. नजारा बघा. वा. सो मित्रांनो, आपण आता चाय प्यायला होल्ड घेतला. श्री स्वामी समर्थ हॉटेलाजवळ बोर्डावर लिहिलं आहे तिवंदमाळा फाटा आहे, मंदरुळ फाटा तिवंदमाळ असं काहीतरी लिहिलं आहे. हायवेवरच आपण तर चाय प्यायला थांबलो. चला चाय पिऊया, वडापाव खाऊया आणि निघून जाऊया. सो मित्रांनो, हे बघा चाय पिऊन निघतोय. सहा अडतीस झाल्यात, पटापट निघूया. कारण आपला शास्त्री पुलातला मार्ग आहे ना थोडासा खडबडी आहे, आपल्या गावाकडे जाणारा मार्ग. पटापट रस्ता कापूया, आपल्या गावाच्या जवळ पोचूया लवकर. चला. सो मित्रांनो, मी दिसतोय की नाही? पुरा अंधार पडला एवढा. हां, तर आपण इथे ना मित्रांनो रात्री थांबलेलो होता. त्या काकींना कर्जुवेतला त्रास नको द्यायला म्हणून इथे सायबा हॉटेलवरून चायनीज पार्सल घ्यायला. आता पार्सल घेतलं आहे आणि निघतोय. रस्ता खूप खराब आहे, पुरा संगमेश्वर जिल्हा खोदून ठेवलेला आहे, म्हणून आपल्याला इतकं लेट झालं नाही. चार तास दाखवलेलं, पाच तास आपण पोचलो पाहिजे होतो. अजून आपण शास्त्री पुलावरच आहोत. आता लेफ्ट मारून आणखीन चोवीस किलोमीटर आतमध्ये जायचं. तो पण रस्ता थोडासा खराबच आहे. तर चला आता पटापट निघतो. मित्रांनो, आमचा अवतार बघा, रोड खराब तर होतेच आणि गाडी चालून चालून कंटाळा आला. सकाळ सं दुपारून निघालेलो आपण चारच्या सुमारास. वाजले बघा किती अकरा, चार पाच तास लागणार होते. कितना घंटा हो गया, कितना होता है? पाच घंटा ना. वा, झाले आम्हाला सहा सात तास. आणि आपण होल्ड पण केला जेवण घ्यायला वगैरे, पण त्याचं चीज झालं. चेहऱ्यावर नका जाऊ. हे बघा ना, ज्या घरात आपण राहणार होतो ना, साक्षी नलावडे, राजेंद्र नलावडे काका आपल्या त्यांचं गाव आहे. बघा घर बघा, हे बघा मित्रांनो, फक्त पडवीच दाखवतो तुम्हाला. हा डेडिकेटेड ब्लॉग आपल्या या घराचा पण नंतर बनवूयाच. काकांच्या होमस्टेसारखा सुंदरच आहे. वरती माळा पण आणि सकाळी ना सकाळी नजारा या घराचा एक नंबर. बघा तुम्ही उद्या समजेल तुम्हाला. चला
The next day.
सो मित्रांनो, जर गेल्या वर्षी तुम्ही आपले ब्लॉग बघितले असतील ना करजुवे गावचे, तर हे घर लांबून दाखवलेलं आपलं राजू काकांचं, राजेंद्र नलावडे काका, साक्षी नलावडे हिचं हे घर. इथे त्या लोकांनी एवढा पार्ट रेंटवर दिलेला आहे. याच घरात आपला काकांनी आणि साक्षीने यावर्षी म्हणजे कालपासून आजपर्यंत राहायचा बंदोबस्त केलेला. अजून पण राहिलो असतो आपण, आम्ही दोघेच आहोत, कंटाळलोय. आणि ही एव्हेंजर आहे बघा आपली उभी. एवढा मस्त परिसर आहे, चहूबाजूने खूप सुंदर परिसर आहे. आता घर खोलून घरातला आतला परिसर तुम्हाला दाखवतोय. एवढा सुंदर आहे ना, तुम्ही हडबडाल. आपली एव्हेंजर वाटते बघा ना काय. चलो आता आतून बघूया घर. हे बघा मित्रांनो, दरवाजा खोलून आत जातातच ना असं सुंदर नजारा आहे. ही छोटी पडवी आहे, इथे खूप सारी जागा आहे झोपायला, बसायला. आणि आपला सर्वात आवडता विषय पाळणा. काय मस्तच केलं काकांनी घर. हे बघा ना, या पाळण्यावर बसून आम्ही लोक रात्री गप्पा गोष्टी केल्या, सकाळी थोडीशी चाय नाश्ता केला. आणि इथून हे एवढा परिसर आहे जिथे सकाळ सकाळ चूल पेटवून मस्त पाणी गरम केलं. आणि गरम काय चांगलं तापवलं आहे बघा. इथे चुलीत पाणी तापवलेलं आपण. इथून बॅक साईडला आणखीन एक चूल आहे, ती पण दाखवतोच तुम्हाला मी. बघा इथे पण एक चूल आहे, त्यातलीच थोडीशी लाकडं घेऊन आपण ही चूल पेटवली. इथून हा गोल परिसर आहे फिरायला बाहेरच्या बाहेर. आणि इथे वॉशरूम आणि नाणीघर, बाथरूम बाजूबाजूला आहे. ही पतेली पाणी गरम करायचीच आहे. आता वरती दाखवतो तुम्हाला ही शिडी कुठे जाते ती. चला, करजुवे गावातला हे दुसरं सुंदर घर जे आपल्या हक्काचं आहे. मधुकर काकांच्या घरानंतर हे घर जे आपण फक्त बाहेरूनच बघितलेलं होतं एवढ्या वर्षात, आज फर्स्ट टाइम राहिलो ना, वेगळाच अनुभव होता. हे बघा मित्रांनो, तर शिड्या चढून हे लोखंडी शिड्या आहेत, बाकी काकांचं सर्व लाकडी बांधकाम आहे, मस्त सागवानी. हा बघा, मी सकाळी येऊन गेलो, हे माझेच पायाचे ठसे आहेत, फिरवतो मी ब्रश करताना. हा बघा ना व्ह्यू बघा, इथून सगळ्या बसेस गाड्या इथपर्यंत जातात. तिथे एक हॉस्टेल आहे जे तुम्हाला मी नेहमी दाखवतो, खाडीच्या बाजूला, जे आपल्या संगमाच्या बाजूला. आणि हा एवढा मोठा भला परिसर आहे जिथे आपण मस्त फॅमिलीनिशी आलो ना एन्जॉय करू शकतो. लहान मुलं तर खूप वेगळ्या पद्धतीने बागडू शकतात. आणि बघा इथे दिसते मला ती खाडी आहे, थांबा दाखवतोय ती बघा ते खाडी आहे, खाडी इथून पाणी दिसतच नाही, खालून दिसते बऱ्यापैकी पाणी, इथून दिसत नाही आहे. इथून थोडंसं डोळ्याने दिसतंय, कॅमेऱ्यामध्ये येणार नाही. थांबा दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही खाडी आहे. म्हणजे आपल्या चार तालुक्यांचा संगम जो आहे ना तो हाच आहे. बघा, सुंदर घर आहे. आता या घराला आपण निरोप देणार आहोत. करजुवे गावाचा हा नवीन पद्धतीने बनवलेला ब्लॉग आहे आपला. चलो बघायला विसरू नका.
आपल्या करजुवे गावातील अशा सुंदर पहाटेची सुरुवात आपण आपली आई तळेकरीण देवीच्या दर्शनाने सुरू केली होती मित्रांनो. आई तळेकरींचे दर्शन घेऊन तिची अशी ओटी भरून आपण थेट संगमावरील जेट्टीवर आलो होतो. जेट्टीवर का तर मित्रांनो, करजुवे गावात येऊन संगमावरील बोटीचा प्रवास न करताच मुंबईला गेलो तर मनाला खंत लागेल. तर चला आता त्या बोटीच्या सफरीमध्ये तुम्हीही आमची सोबत करा.
नमस्कार मित्रांनो, बघा आता आपण परत करजुवे गावात आलोय. काय रोहन आहे आणि मी आहे. फिरतीवर निघालोय, फिरतीवर, संगमाच्या फिरतीवर.